पुष्कळ वेळेला मला प्रश्न पडतो की माणसाच्या आयुष्यामध्ये प्रयत्नाचं स्थान किती आणि दैवाचं काय? कठीण आहे सांगणं. कॉलेज सोडून बेचाळीसच्या चळवळीमध्ये स्वतःला झोकून देणाऱ्या सुनीता ठाकूर नावाच्या एका बुद्धिमान आणि संपन्न घराण्यातल्या मुलीला असा हा गरिबीचा वसा घ्यावा, माझ्याशी संसार करायला असं का वाटलं? काय पंचावन्न रुपयामध्ये सहा सात जणांच्या संसाराचा गाडा मी त्यावेळेला ओढत होतो. काही ब नाव आहे, यश आहे असंही काही नव्हतं. अशा या माझ्यासारख्या माणसाविषयी तिला ओढ का वाटावी? आणि गेली छत्तीस वर्ष माझ्या आयुष्यातली मार्गदर्शक, माझ्या साहित्य, नाट्य वगैरे कलातली सहकारिणी, त्याच्यानंतर माझी अकाउंटंट, मॅनेजर, सगळं काही. एवढंच नव्हे तर स्त्री पुरुषासाठी ज्या ज्या म्हणून संसारात खस्ता काढते त्या खस्ता काढणारी म्हणून तिने का म्हणून माझ्याबरोबर राहावं? खरंच ही का ओढ वाटली, ती का आजपर्यंत टिकून आहे, हे मला कोडच आहे. बाकी एक खरं, आमच्या संसारामध्ये सुखदुःखाच्या निरनिराळ्या प्रसंगी आम्हाला जोडून धरणारा एक धागा आहे महत्वाचा, तो म्हणजे कवितेचा. कवितेचा म्हणजे कविता करायचा नव्हे, कविता वाचायचा, कविता म्हणायचा. अजून सुद्धा तो आमचा छंद चालूच आहे. गणपत वाणी बिडी पिताना चावायाचा नुसतीच काडी, मनाशीच मग म्हणावयाचा या जागेवर बांधीन माडी. आजही सुनीताच्या माहेरी रत्नागिरीला गेलो आणि चिंचखरीच्या त्या खाडीतून त्या होड्या जाताना पाहायला लागल्या की न चुकता आठवण येते, म्हणजे आमच्या लग्नाच्या दुसऱ्या दिवशी आम्ही असेच त्या होड्यामधून चाललेलो होतो. त्यावेळेला सुनीतानी म्हटलेली एक कविता मला आठवते. झाला उषकाल राणी, हिमबिंदू बिलगुनी फुलाना पानाना बसते, हलते हळूवाऱ्यावरती, जोजविती जणू राजस बाळा ही बाळे चिमणी, झाला उषकाल राणी. एकोणीसशे शेहेचाळीस साली रत्नागिरीला याच घरातल्या एका खोलीमध्ये आमचं लग्न झालं. म्हणजे एका रजिस्ट्रार पुढे आम्ही सह्या केल्या. त्यानंतरचा आमचा सगळा प्रवास हा आम्हा दोघांचा आहे. मला एकट्याला त्यातून निराळं काढताच येत नाही.
शाळेत शिकवत असतानाच रांगणेकरांच्या वहिनी नाटकामध्ये मला काम मिळालं, वल्लभाचं. त्यात मला गाणी होती, ऐकायचं का? थांबा. पस्तीस छत्तीस वर्षापूर्वीचं माझं गाणं ऐकल्यानंतर मी मराठी संगीत रंगभूमीवरती काम करायचं नाही असा निर्णय घेतल्याचा मला फार मोठं समाधान आहे. त्याच वेळेला रांगणेकरांनी कुबेर नावाचा एक बोलपट काढला, त्याच्यातही मला काम मिळालं, त्यातही मला गाणं होतं. याच काळात माझी आणि गदी माडगुळकरांची पहिली भेट झाली. म्हणजे तसं त्यांनी माझं गाणं वगैरे ऐकलं होतं. म्हणजे त्याचं काय झालं की मी बडोदा रेडिओवरून त्यांचं ते गाणं म्हटलं होतं आणि अचानक त्यांनी ते कोल्हापूरला ऐकलं होतं. ते गाणं मला अजूनही आठवत आहे, म्हणू का? नको बघुस येड्यावाणी र, तुझ्या डोळ्यात न्यार पाणी न्यार पाणी, तुझ्या डोळ्याचा कळला भाव, माझ्या जिव्हारी बसला घाव, नको नाचूस मोरा वाणीर, तुझ्या डोळ्यात न्यार पाणी न्यार पाणी. सौंगडा नाही नाही आता म्हणजे इथे गाणं आहे ते, पण गळ्यातून निघत नाही आता. तसे माडगुळकर, मी वगैरे आम्ही सगळे समवयस्कर. चित्रपट, साहित्य, संगीत ह्याच्यातले आमचे धडपडीचे दिवस. तशी सुनीताची आणि माडगुळकरांची पूर्वीची थोडी ओळख होती. आणि एके दिवशी माडगुळकरांचं पत्र सुनीताला आलं. गाऊ त्यांना आरती या नावाची एक पटकथा मी लिहिली आहे. कथेचा विषय एकोणीसशे बेचाळीस सालात झालेला सामान्यातील सुप्त सामर्थ्याचा उठाव हा आहे. त्याची कथा, पटकथा, संवाद, गाणी सगळी माडगुळकर लिहिणार होते. राम गबाळे दिग्दर्शक, सुधीर फडके संगीत दिग्दर्शक आणि आम्ही दोघांनी त्याच्यात प्रमुख भूमिका कराव्या अशी इच्छा त्यांनी व्यक्त केलेली होती. त्यावेळी त्यातूनच हा वंदे मातरम बोलपट तयार झाला.
सगळ्यांची जेवण झाली, तोंडी लावणं सुद्धा उरलं नाही.
हा, तू काय करतेस तिथं?
काही मेटकूट आहे का बघ.
काय नको, तू आपली बैस इथं. तू समोर असलीस म्हणजे जाते मला भाकरी. आणि तू ग?
शिकलेल्या बायका पुरुषांबरोबर जेवतात, तो मिळा शकलाय बघा मागून. आम्ही अडाणी बायका.
<laughs> बरं बरं, पण आजच्या दिवसापुरती माझी मतं सुधारले. चल तूही बस माझ्याबरोबर. हा बर, मग यातलेच आपण अर्धे अर्धे खाऊया. हं?
केव्हा संपणार आहे तुमची चळवळ?
एक पाय तुमच्या गावात, दुसरा तुरुंगात.
एक पाय तुमच्या गावात, एक पाय तुमच्या गावात, दुसरा तुरुंगात किंवा स्वर्गात. तमा नाही त्याची शाहिराला, तमा नाही त्याची शाहिराला, गुलामी उभी जाळण्याला, वाही काही लाल चेतविला. उचलला पैजेचा विडा, उचलला पैजेचा विडा, लढू हा लढा सरळ वाकडा, उलटून राज्य इंग्रजात, जुलमात घोर अन्यायात, निशाण लावून नवा स्वराज्यात.
एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली तुका म्हणे आता हे माझं पहिलं नाटक रंगभूमीवर आलं. मराठी संत कवींच्या मध्ये तुकारामावरती माझं फार प्रेम आहे. भले त्याशी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाचे काठी हाणू माथा म्हणणारा तुकाराम मला फार आवडतो. त्या काळातल्या त्या सेन्सॉर बोर्डने तुकारामाचे अभंग हे नदीत बुडवण्याचा हुकूम दिला होता आणि ते अभंग मग नदीतून वर आले अशा प्रकारची एक दंतकथा आहे. मला ते काही पटायचे नाही. तुकारामाचे अभंग हे लोकांच्या तोंडी होते, तेव्हा ते अभंग हे गंगेतून वर न येता लोकगंगेतून वर आले असा विचार मी त्या नाटकामध्ये मांडला होता. त्या नाटकातला रामेश्वर शास्त्री म्हणतो,
महाराज, जनता जनार्दनाच्या प्रत्यक्ष दर्शनानंही हेच पटवून दिलं की मूठभर सत्ताधाऱ्यांना अधिकाराच्या बळावर जनतेला पटलेलं तत्वज्ञान दडपून टाकता येणार.
आपली अभंगवाणी अवघ्या महाराष्ट्रानं आपलीशी केली, म्हणून केवळ मत्सरानं आम्ही सत्ताधारी ब्राह्मण ती मंबाजीप्रमाणे कधी आपल्या जीवाला अपाय करू तर कधी आपले ग्रंथ बुडवून नाहीशी करण्याचा विचार करू लागलो. परंतु लोकसामर्थ्यापुढे नवे तेजस्वी विचार आम्ही कसे दडपू शकणार?
स्वतःची सत्ता टिकवण्यासाठी कलेच्या आविष्काराचं स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य हे दडपून टाकण्याच्या प्रवृत्ती विरुद्धचा विचार मी या माझ्या पहिल्या नाटकामध्ये मांडला. त्यानंतर तुझ्या तुझ्यापाशीमध्ये सुद्धा.